चला सुरू करायचं. काल दिशा सालियानच्या एस आय टी केस संदर्भात एक महत्वाचं पाऊल आमच्या महायुतीच्या सरकारने टाकलेलं आहे. मी त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सरकारला आमच्या मनापासून आभार मानेन की दिशा सालियान असो, सुशांत सिंग राजपूत असो, यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम आमचं राज्य सरकार करतंय. आम्ही गेल्या तीन वर्षापासून आम्ही सगळेजण जो पाठपुरावा करतोय आणि त्या दिशेने जात असताना गेल्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये एस आय टी फॉर्म झाली आणि कालच तीन अधिकारी त्या संबंधित नेमले गेलेले आहेत. आता मला विश्वास आहे जे ह्या मर्डर प्रकरणामध्ये, गँगरेप प्रकरणामध्ये जे मुख्य आरोपी आहेत, जे मोकाट सगळीकडे सुटलेले आहेत, स्वतःला बत्तीस वर्ष म्हणून उगाच सगळ्यांमध्ये सहानुभूती मिळवत आहेत, हे सगळे आरोपी आता पकडले जातील आणि योग्य पद्धतीने त्यांना शिक्षा मिळेल आणि दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतला न्याय भेटेल, एवढं मी ठाम विश्वास मला या निमित्ताने वाटतो. त्याचबरोबर मी एक सरकारला हेही मागणी करीन की माझ्या माहिती अनुसार आदित्य ठाकरे देश सोडून पळून जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे राज्य सरकारने आदित्य ठाकरेच्या नावाने लुकआउट नोटीस काढावी, शक्य असेल तर त्याचा पासपोर्ट जप्त करावा, जेणेकरून तो देश सोडून जाता कामा नये, अशी मागणी मी राज्य सरकारकडे करीन. आता आता गँगरेप आणि मर्डर केसमध्ये मुलगा मुलावर आरोप असल्यामुळे वडील असं त्याचा त्याला बचाव करणारच, त्याला मुलगाच नालायक निघाल्यानंतर बिचारा वडील करणार काय? म्हणून जे काही Nitesh Rane आरोप करताय, जे काही शेवटी पुरावे आता आहेत, आता एसआयटीच्या समोर येणार आणि त्यानंतर कळेल की हे नुसते आरोप होते की खरंच आठ जूनला आणि तेरा जूनला मर्डर झाले होते की नाही.
स्वतः म्हणतायत की जर का असे आरोप होत असतील तर आम्हालाही बोलावं लागेल आणि आम्ही पुढे पाडू या लोकांना.
तर त्याच्या थोबाडाला काय आम्ही कुलूप लावली आहे काय? एवढं मोठं तो तोंड आहे, तेवढ्या साईजचा कुलूप पण मार्केटमध्ये भेटत नाही. म्हणून जेवढा जेव्हा स्वतःचं सरकार होतं, स्वतः मुख्यमंत्री होता, तेव्हा मग चौकशी लावायचं ना. तेव्हा आम्ही काय हात बांधून ठेवलेलं काय? तुला काय ते कॉन्ट्रॅक्ट दिलाय काय? रोज तेच प्रश्न विचारतो त्याच्यावर. हा, एक मराठी होऊन दे, मग हिंदी लिंक तुटता का म्हणा.
राऊत म्हणाले, धनुष्यबाण म्हणणारे आता कमळाबाईचे गुलाम झालेले आहेत.
आता पवार साहेबांचा चेला, आता तो कालच म्हणताय, आमचा तर आम्हाला तर तो राजकीय दलाल वाटतो आणि त्यांनी दुसऱ्या लोकांना नावं ठेवणं हे फार फार हास्यास्पद आहे. स्वतःचा भाऊ हा मशाल चिन्हावर लढणार आहे की पवारांच्या पक्षाच्या चिन्हावर लढणार आहे, शरद पवार साहेबांच्या, हे पहिलं त्यांनी जाहीर करावं. कारण का माझ्या माहिती अनुसार तो काय मशाल चिन्हावर लढण्यासाठी तयार नाहीये, त्याच्यामुळे घरात भांडणं सुरू झालेली आहेत. म्हणून तुझा फक्त स्वतः सांग ना, तू ज्याची दलाली करत करत आतापर्यंत बसलेला होता, तू त्याच्याच पक्षामध्ये लढणार आहे की दुसऱ्याकडे लढणार, ह्याचे पहिले स्पष्टता दे आणि मग आमच्याबद्दल चिंता कर.
नितेशजी, एक दुसरा विषय असा आहे की नितेशजी दुसरा विषय असा आहे की
आणि माझ्या मला तुम्ही विचाराल ना तर त्याच्या मालकाला पण कमळ चिन्हावर लढवायची इच्छा आहे की कमळवर बरोबर यायची इच्छा आहे म्हणून पायगाड्या घालतोय. ते पहिलं तुझ्या मालकाला बंद करायचं बोल आणि मग आमच्यावर टीका कर.
नितेशजी, कमळ चिन्हाचाच विषय आहे, तर एकनाथ शिंदे गटाचे सगळे खासदार हे कमळ चिन्हावरती लढतील अशी शक्यता निर्माण झाली.
तुमच्या कानात येऊन सांगितलं का?
त्याच्यावरती दिल्लीमध्ये प्रतिक्रिया दिली आहे.
बातम्यावर मी काय बोलणार? एक काय काय
संजय राऊतांनी प्रतिक्रिया, संजय राऊतही म्हणाले दुसरा पर्याय नाहीये त्याच्यात.
एक लक्षात घ्या, ही अधिकृत बातमी आहे का? असा अधिकृत ठराव शिवसेनेने केलेला आहे का? म्हणून जोपर्यंत अधिकृत काय विषय येत नाही तोपर्यंत त्याच्यावर प्रतिक्रिया देणार कसं? संजय राऊतला तुम्ही कुठले प्रश्न विचारा, सिरिया, बायडन किंवा उद्या चंद्रयान बिंद्रयानवर विचार, तरी तो उत्तर देतो. बिनकामाचा आहे ना, फुकट आहे. मराठी जमले काय?
रोहित पवार रोहित पवार काल संघर्ष यात्रा त्यांची झाली आणि ते ज्यावेळी आले त्यावेळी लाठीचार्ज झाला, ते म्हणाले की सरकारला
आता ही चूक तुमची आहे. तुम्ही त्या संघर्ष यात्रेला चांगली प्रसिद्धी दिली नाही. तुम्ही दाखवलं की त्या संघर्ष यात्रेला प्रतिसाद मिळत नाही, कोण कवडीचा मोल देत नाही आणि म्हणून त्याला उद्या काल त्या लाठीचार्ज करून घ्यायला लागला. माझ्या माहिती अनुसार तो नियोजित पद्धतीने लाठीचार्ज अंगावर करून घेतलेला होता, तो झालेला लाठीचार्ज नव्हता. उगाच आमच्या पोलीस खात्याला दोष नको. त्याच्या संघर्ष यात्रेला कोण कुत्रं विचारत नाही, ते आमची चूक नाही ना. म्हणून तुमची चूक आहे. तुम्ही त्याला योग्य प्रसिद्धी दिली असती ना तर काल त्याच्याबरोबरच्या तरुणांना लाट्या खायला लागल्या नसत्या.
काल तुम्ही विधानसभेमध्ये भाषण देत असताना बोलले की सरसकट जात प्रमाणपत्र घेऊ नका, कारण मराठ्यांचं अस्तित्व
बरोबरच आहे.
कसं काय?
महाराष्ट्रातला मराठा समाज, महाराष्ट्रातला मराठवाडा फक्त महाराष्ट्रातला मराठा समाजाची हीच इच्छा आहे की आम्हाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र नको.